जीवनात उशिरा शिकलेल्या गोष्टीचा स्वीकार लवकर केला तर आपलं आयुष्य अधिक समृद्ध आणि आनंददायी होऊ शकते. प्रत्येक गोष्ट ही आपल्याला काहीतरी शिकवते, फक्त ती समजून घेण्यासाठी योग्य दृष्टिकोन लागतो. तर चला, या 10 महत्त्वाच्या शिकवणी थोड्या आपण प्रेरणादायी पद्धतीने पाहूया. नंबर 1, वेळ अमूल्य आहे, त्याचा योग्य वापर करा. आपल्या हातात असलेली सर्वात मोठी संपत्ती म्हणजे वेळ. पैसा गेला तरी परत मिळवता येतो, पण वेळ एकदा गेली की ती कधीच परत मिळत नाही. म्हणूनच वेळेचा उपयोग करणे म्हणजेच जीवनाचा अपव्यय होय. काय करता येईल? प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करा. अनावश्यक गोष्टींवर वेळ घालवण्याऐवजी तुमच्या स्वप्नावर काम करा. वेळेचे व्यवस्थापन शिका आणि त्यानुसार तुम्ही आयुष्य जगा. नंबर 2, आरोग्य हेच खरे धन आहे, त्याकडे दुर्लक्ष करू नका. तरुणपणी आपण आपल्या शरीराची फारशी काळजी घेत नाही. जंक फूड खाणं, व्यायाम टाळणं, कमी झोप आणि तणाव हे सर्व शरीरासाठी हानिकारक आहे. आरोग्य बिघडल्यावरच आपल्याला त्याची किंमत कळते. तर यासाठी काय करता येईल ते बघूया. निरोगी जीवनशैली अंगीकारा. नियमित व्यायाम, योगा आणि संतुलित आहार घ्या. तणावमुक्त राहण्यासाठी मेडिटेशन, ध्यान आणि सकारात्मक विचारांचा स्वीकार करा. नंबर 3, नाती महत्त्वाची आहेत, त्यांची काळजी घ्या. यशस्वी होण्यासाठी अनेक लोक आपल्या कुटुंबाला आणि मित्राला वेळ देणं विसरतात, पण जेव्हा जीवनाच्या शेवटच्या टप्प्यावर पोहोचतो तेव्हा आपण कमावलेला पैसा नव्हे तर आपल्या जवळची माणसं ही खरी संपत्ती असते. यासाठी काय करता येईल? तर प्रियजनांसाठी वेळ काढा, संवाद साधा, नाती दृढ करा. फक्त सोशल मीडियावरच वेळ न देता प्रत्यक्ष लोकांशी संवाद साधा. नंबर 4, अपयश म्हणजे शिक्षण, म्हणजेच त्याला घाबरू नका. यशाच्या वाटेवर अपयश अपरिहार्य आहे. प्रत्येक महान व्यक्तीने अपयशाचा सामना केला आहे. अपयश म्हणजे तुम्ही थांबावे अशी निशाणी नाही, तर अजून जोरात प्रयत्न करावे याचा तो संकेत आहे. काय करता येईल? अपयशाला संधी म्हणून पहा. तुमच्या चुकांमधून शिकून पुढे जा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा. नंबर 5, खरा आनंद आतून मिळतो, बाहेर नाही. लोक अनेकदा अनेकदा आनंद संपत्ती, प्रसिद्धी किंवा भौतिक गोष्टीमध्ये शोधतात, पण खरा आनंद तुमच्या मनाच्या शांततेत आहे. जरी तुम्ही श्रीमंत असलात तरी जर मन शांत नसेल तर त्या संपत्तीचा काही उपयोग नाही, हे लक्षात ठेवा. यासाठी काय करता येईल बघा. लहान गोष्टीत आनंद शोधा, स्वतःवर प्रेम करा आणि समाधान मानायला शिका. कृतज्ञता बाळगा. ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्याबद्दल धन्यवाद द्या. नंबर 6, बदल अटळ आहे, त्याला स्वीकारा. जग सतत बदलत आहे. जो बदल स्वीकारतो आणि शिकतो तोच पुढे जातो. जर तुम्ही जुन्या पद्धतीवर अडकून राहिलात तर जग तुमच्या पुढे निघून जाईल, हे लक्षात ठेवा. यासाठी काय करता येईल तेव्हा नवीन कौशल्य शिकत राहा. बदलांसाठी स्वतःला मानसिकरित्या तयार ठेवा. प्रत्येक संधीकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. नंबर 7, पैसा सगळं नाही, समाधान जास्त महत्त्वाचं आहे. पैशाशिवाय आपण जगू शकत नाही, पण पैसा हेच जीवनाचं अंतिम ध्येय असू शकत नाही. समाधान, प्रेम आणि शांतता मिळवण्यासाठी माणुसकी जपणं गरजेचं आहे, हे तुम्हाला स्वीकारावे लागेल. यासाठी काय करता येईल? पैशाचा योग्य वापर करा, पण त्याच्या मागे आंधळेपणाने धावू नका. तुमच्या जिवलग लोकांसोबत वेळ घालवा. गिव्हिंग is living, म्हणजे इतरांना मदत करा, त्यातून मिळणारा आनंद खूप मोठा असतो, हे तुमच्या लक्षात येईल. नंबर 8, स्वतःच्या सत्यतेने जगा. कोणाचं अनुकरण करू नका. इतर लोक काय म्हणतील याची चिंता करत तुम्ही तुमच्या स्वप्नावर पाणी सोडणार का? तुमच्या मनाचं ऐका, स्वतःला ओळखा आणि त्या मार्गावर चला. काय करता येईल बघा. तुमच्या आवडीनिवडी जपा. स्वतःला प्रामाणिकपणे स्वीकारा. समाजाच्या अपेक्षापेक्षा तुमच्या आत्मसंतोषाला तुम्ही महत्त्व द्या. नंबर 9, कृतज्ञता तुमचा दृष्टिकोन बदलते. जीवन अधिक सुंदर बनते. आपण नेहमी जे नाही त्याचा विचार करतो, पण आपण ज्या गोष्टीसह जगत आहोत त्याबद्दल किती वेळा आभार मानतो. कृतज्ञता बाळगल्याने जीवन अधिक आनंददायी होतं. यासाठी काय करता येईल बघा. दररोज रात्री झोपण्याआधी तुम्हाला मिळालेल्या गोष्टींबद्दल धन्यवाद द्या. लोकांच्या चांगल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. आयुष्य सकारात्मक दृष्टिकोनातून जगा. नंबर 10, कधीच उशीर होत नाही. नवीन सुरुवात करण्यास घाबरू नका. तुमचे वय कितीही असो, परिस्थिती कशीही असो, तुम्ही नवीन सुरुवात करू शकता. KFC संस्थापक कर्नल सँडर्स यांनी 65व्या वर्षी व्यवसाय सुरू केला. मिशेल योह यांनी 60व्याच्या दशकात ऑस्कर जिंकला. स्टॅन ली यांनी मार्वेल कॉमिक्ससाठी प्रसिद्ध पात्र 40व्या दशकात तयार केले. तुमच्या स्वप्नाचा पाठलाग करण्यासाठी आजच योग्य वेळ आहे हे लक्षात ठेवा. या गोष्टी जितक्या लवकर शिकता येतील तितक्या आयुष्याला एक नवीन दिशा मिळू शकते. तुम्ही कितीही चुका केल्या असल्या तरी पुन्हा सुरुवात करायला उशीर झालेला नाही. तुम्ही कोणती गोष्ट आयुष्यात उशिरा शिकलात हे तुम्हाला माहीतच आहे. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारासह. तोपर्यंत धन्यवाद.